नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जो प्लॉटमध्ये उभं आहे ते हा संपूर्ण प्लॉट हा बघू शकता की लव्हाळ्याने पूर्णपणे व्यापलेला आहे. हा प्लॉट साधारणपणे आहे साधारण वीस ते पंचवीस गुंठ्याचा. पण सुरुवातीला एक दोन टावक्यालाच फक्त लव्हाळा होता, वावराच्या एक दोन कडेलाच. पण किती औषधं मारली काही केलं तरी हा लव्हाळा काही कंट्रोल झाला नाही. जरी बाजारामध्ये लव्हाळ्याची विविध प्रकारची औषधं उपलब्ध असली तरी ती औषधं मारून लव्हाळा हा फार साधारणपणे एका तीन महिन्यापुरता किंवा सहा महिन्यापुरता कंट्रोल होतो. पण जशी जमीन हलल नांगरटीने किंवा वैताने तर ती जमीन हलल्यानंतरून ते लव्हाळ्याच्या गाठीला पाणी लागल्यानंतरून त्या परत फुटतात. तर हा आता प्लॉट पूर्णपणे लव्हाळ्याने वापरलेला व्यापलेला आहे. तर ह्या वावरात जर माल करायचा झाला तर माल पण व्यवस्थित येत नाही आणि आपला खर्चही वाया जातो. तर जर आपल्या कोणाच्या शेतामध्ये जर अशा पद्धतीचा लव्हाळा असेल, सुरुवातीला जर एक दोन टावख्याने असेल तर तो आपण सुरुवातीलाच कंट्रोल करायचा. बघू शकता की किती खोलवर तो लव्हाळा गेलेला आहे, पूर्ण त्याचं लॉन तयार झाले. हे असं लॉन कंट्रोल करणं म्हणजे खूप अवघड आहे.